मंचर तालुका आंबेगाव येथे सलून व्यावसायिकाकडे पैशाची मागणी करत त्याला बेशुद्ध पडेपर्यंत मारहाण करण्यात आल्याची घटना घडली असून याबाबत सलून व्यावसायिक फिरोज फते महम्मद शेख यांनी मंचर पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. या प्रकरणी मोहम्मद मीर यांच्यावर मंचर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती अशी की फिर्यादी फिरोज फते महम्मद शेख वय पंचवीस हे मंचर छत्रपती शिवाजी महाराज चौक परिसरात सलून दुकान चालवतात. मंगळवार दिनांक सहा फेब्रुवारी रोजी रात्री सव्वा नऊ वाजण्याच्या सुमारास ते दुकानात असताना तेथे मोहम्मद मीर राहणार मंचर हा दुकानात आला. त्याने खर्चासाठी पैशाची मागणी केली. फिर्यादी यांनी पैसे नसल्याचे सांगितल्यावर मोहम्मद मीर याने संतापून फिर्यादीस शिवीगाळ करत हातातील स्टीलच्या कड्याने त्याचे डोळ्याजवळ, कपाळावर, तोंडावर व डोळ्याच्या हातावर मारहाण केली. त्यावेळी दुकानात असलेल्या ग्राहकांनी भांडणे सोडवली. मात्र मीर याने फिर्यादी फिरोज शेख याला जीवे मारण्याची धमकी देऊन तो तिथून निघून गेला. घटनेनंतर फिरोज शेख यांनी मंचर पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली असून मोहम्मद मीर यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास मंचर पोलीस करत आहे.